बाबा म्हणतात सुपर बाबा होणार, मुलांसोबत ऍक्टिव्हिटी करणार. पण हे तर सर्वजण जाणे, सुपर बाबा प्रमाणपत्र कुठे मिळेल? चला तर मग मित्रांनो, आपल्या वडिलांना सुपर बाबा बनवायचे आहे ना? मग सर्व ऍक्टिव्हिटी पूर्ण करा आणि चारही टप्पे पार करा. बाबांची साथ आहे तर मग कशाची भीती आपल्याला, कारण सर्वांचे बाबा म्हणतात होईल सुपर बाबा.
मित्रांनो, जेव्हा मुले वडिलांकडून शिकतात तेव्हा मुले प्रत्येक प्रयत्नात जिंकतात. चुलबुली आणि चिंटूचे वडील आता चौथ्या म्हणजे शेवटच्या टप्प्यावर आहेत. जर तुम्ही संडे फंडेमध्ये पाठवलेले सर्व ॲक्टिव्हिटी पूर्ण केले तर चुलबुलीच्या वडिलांसोबत तुम्हाला सुपर वडील प्रमाणपत्र मिळेल. आमच्यासोबत ॲक्टिव्हिटी करा आणि त्याचे फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला नक्की पाठवा.